अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे भगवान दत्तात्रयांची पूजा जीवनात समृद्धी आणि सकारात्मक बदल घडवू शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान दत्तात्रेय हे हिंदू धर्मातील एक आदरणीय देवता आहेत, जे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या एकत्रित शक्तीचे मूर्त रूप आहे. ते ज्ञान, अलिप्तता आणि दैवी कृपेचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या शिकवणी साधकांना आत्मसाक्षात्कार आणि आंतरिक शांतीच्या मार्गावर मार्गदर्शन करतात. भगवान दत्तात्रेयांची उपासना केल्याने प्रचंड आध्यात्मिक आणि भौतिक फायदे मिळतात, ज्यामुळे एखाद्याचे जीवन खोलवर बदलते. भगवान दत्तात्रयांचे प्रतिकात्मक रूप. भगवान दत्तात्रयांना तीन डोक्यासह चित्रित केले आहे, जे निर्मिती, संरक्षण आणि विनाश यांचे प्रतीक आहेत. त्यांच्या हातात कमंडलू, त्रिशूळ आणि शंख आहे, जे प्रत्येक अस्तित्वाच्या वेगवेगळ्या पैलूंचे प्रतिनिधित्व करतात. त्यांचे चार कुत्रे वेदांचे प्रतीक आहेत, तर त्यांच्या शेजारी असलेली गाय पृथ्वी मातेच्या पालनपोषण करणाऱ्या स्वभावाचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने विश्वाशी आणि त्यांच्या शाश्वत सत्याशी असलेले नाते दृढ होते. आध्यात्मिक ज्ञान आणि आंतरिक शांती. भगवान दत्तात्रेयांच्या प्रार्थना आणि ध्यानातून अनेक भक्तांना आंतरिक शांतीची खोल भावना अनुभवायला मिळते. त्यांच्या शिकवणी भौतिक इच्छांपासून अलिप्त राहण्यास प्रोत्साहन देतात, ज्यामुळे संतुलित आणि परिपूर्ण जीवन मिळते. तणाव, चिंता किंवा गोंधळाशी झुंजणाऱ्या लोकांना त्यांच्या मंत्राचा जप करण्यात समाधान मिळते. नियमित उपासनेमुळे मानसिक स्पष्टता आणि भावनिक स्थिरता वाढते. एका व्यावसायिकाने एकदा सांगितले की दररोज दत्तात्रेय स्तोत्राचे पठण केल्याने त्याला चांगले निर्णय घेण्यास आणि दबावाखाली शांत राहण्यास मदत मिळाली. या साध्या सरावाने त्याचे जीवन बदलून टाकले आणि हे सिद्ध केले की आध्यात्मिक भक्ती मूर्त परिणाम देते. अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणे. जीवन आव्हानांनी भरलेले आहे, परंतु भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. त्यांच्या उपस्थितीमुळे एखाद्याच्या जीवनात वाईट प्रभावापासून संरक्षण मिळते.
अनेक भक्तांचा असा विश्वास आहे की गुरुवारी प्रार्थना केल्याने संघर्षापासून मुक्तता मिळते आणि नवीन संधी उघडतात. आर्थिक अडचणीतून जात असलेल्या एका कुटुंबाने एकदा भगवान दत्तात्रेयांना समर्पित गुरुवार व्रत पाळण्यास सुरुवात केली. काही महिन्यांतच त्यांची परिस्थिती सुधारली, ज्यामुळे श्रद्धा आणि भक्ती सकारात्मक बदल आणू शकते हे सिद्ध झाले. ज्ञान आणि बुद्धीचे आशीर्वाद. भगवान दत्तात्रेय हे परमगुरू आहेत, जे त्यांच्या भक्तांना ज्ञान देतात. त्यांच्या उपासनेचा विद्यार्थी, शिक्षक आणि आध्यात्मिक साधकांना खूप फायदा होतो. दिगंबर दिगंबर श्रीपादवल्लभ दिगंबर मंत्राचा नियमित जप केल्याने एकाग्रता आणि शिकण्याची क्षमता वाढते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुण विद्यार्थ्याला एकाग्रतेचा अभाव जाणवला. त्याच्या आजीने त्याला भगवान दत्तात्रेयाचे ध्यान करण्याचा आणि अभ्यास करण्यापूर्वी त्यांचा मंत्र म्हणण्याचा सल्ला दिला. काही आठवड्यांतच त्याला स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती सुधारल्याचे लक्षात आले, ज्यामुळे त्याला परीक्षेत यश मिळाले. वाईट आणि नकारात्मक प्रभावापासून संरक्षण. नकारात्मक शक्ती किंवा भूतकाळातील कर्मामुळे अनेक लोकांना अस्पष्ट अडचणींना तोंड द्यावे लागते. भगवान दत्तात्रेयांची पूजा आध्यात्मिक कवच म्हणून काम करते, वाईट शक्तीपासून संरक्षण करते, त्यांची दिव्य उपस्थिती आभा शुद्ध करते आणि जीवनात सुसंवाद पुनर्संचयित करते. वारंवार येणारे भयानक स्वप्न आणि अस्वस्थता असलेल्या एका महिलेने तिच्या बेडरूममध्ये भगवान दत्तात्रेयांचा फोटो ठेवला. ती दररोज त्यांचा मंत्रही जप करत असे. तिची भीती नाहीशी झाली आणि तिला वर्षानुवर्षे पहिल्यांदाच शांत झोप लागली. उपचार शक्ती आणि आरोग्याचे फायदे. भगवान दत्तात्रेयांच्या आशीर्वादामुळे शारीरिक, मानसिक आणि भावनिक अशा सर्व पातळ्यांवर उपचार होतात. अनेकांचा असा विश्वास आहे की त्यांच्या दैवी कृपेने जुनाट आजार बरे होतात आणि एकंदरीत कल्याण पुनर्संचयित होते. प्रामाणिक श्रद्धेने प्रार्थना करणारे भक्त अनेकदा चमत्कारिकरित्या बरे होताना पाहतात. वर्षानुवर्षे तीव्र मायग्रेनने ग्रस्त असलेल्या एका माणसाला दररोज गुरुचरित्राचा जप केल्यानंतर आराम मिळाला. त्याची डोकेदुखी लक्षणीयरीत्या कमी झाली, ज्यामुळे हे सिद्ध झाले की उपचारामध्ये दैवी हस्तक्षेपाची भूमिका असते. कौटुंबिक बंध आणि नातेसंबंध मजबूत करणे.
भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने कौटुंबिक संबंध आणि नातेसंबंध मजबूत होतात. त्यांच्या कृपेने गैरसमज दूर होतात आणि प्रियजनांमध्ये सुसंवाद निर्माण होतो. अनेक भक्त घरात शांती मिळावी यासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी विशेष पूजा करतात. घटस्फोटाच्या उंबरठ्यावर असलेल्या एका जोडप्याने दत्तात्रेय मंदिरात जाऊन एकत्र प्रार्थना करण्याचा निर्णय घेतला. कालांतराने त्यांना समजूतदारपणा आणि वचनबद्धतेची नवीन भावना जाणवली, ज्यामुळे त्यांचे लग्न टिकून राहिले. आर्थिक स्थिरता आणि करिअर वाढ. जे लोक भगवान दत्तात्रेयांची प्रामाणिकपणे पूजा करतात त्यांच्या मागे यश आणि समृद्धी येते. त्यांचे आशीर्वाद आर्थिक स्थिरता आणि करिअर वाढ सुनिश्चित करतात. त्यांच्या दैवी हस्तक्षेपाचा व्यापारी, व्यावसायिक आणि नोकरी शोधणारे खूप फायदे घेतात. एका संघर्षशील उद्योजकाने एकदा दर गुरुवारी भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीसमोर दिवा लावायला सुरुवात केली. काही महिन्यांतच त्याचा व्यवसाय भरभराटीला आला आणि त्याने हे सिद्ध केले की श्रद्धेसह प्रयत्नांना यश मिळते. भूतकाळातील कर्मापासून मुक्तता आणि आध्यात्मिक मुक्ती. अनेक लोक भूतकाळातील कर्माचे ओझे वाहतात, ज्याचा त्याच्या वर्तमान जीवनावर परिणाम होतो. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने कर्माचे ऋण मिटण्यास आणि आध्यात्मिक मुक्ती मिळविण्यास मदत होते. गुरुचरित्राचे नियम वाचन केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि भूतकाळातील पापे दूर होतात. आयुष्यात वारंवार अपयशाला तोंड देत असलेल्या एका भक्ताने दररोज दिगंबर दिगंबर मंत्राचा जप सुरू केला. हळूहळू त्याला सकारात्मक बदल दिसले आणि त्याला दिशा मिळण्याची एक नवीन जाणीव झाली. ती दर्शवते की भक्ती एखाद्याचे भाग्य बदलू शकते. भगवान दत्तात्रेयांची पूजा कशी करावी? भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे सोपे आणि प्रभावी आहे. त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचे काही मार्ग येथे आहेत. त्यांच्या मंत्राचा जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दररोज पाठ करा. गुरुवारचा उपवास करा. त्याला पिवळी फुले, चणा डाळ आणि गूळ अर्पण करा. गुरुचरित्र वाचा. या पवित्र ग्रंथात शक्तिशाली कथा आणि शिकवणी आहेत. त्यांच्या मंदिरांना भेट द्या. गाणगापूर आणि नरसिंह सरस्वती मंदिरासारख्या ठिकाणी त्यांचे दर्शन घ्या. त्यांच्या स्वरूपाचे ध्यान करा. डोळे बंद करा आणि त्यांच्या दिव्य उपस्थितीची कल्पना करा. अंतिम विचार. भगवान दत्तात्रेयांच्या भक्तीचे फायदे अमर्याद आहेत.
जे लोक त्यांची कृपा शोधतात त्यांना ते मार्गदर्शन करतात, त्यांचे रक्षण करतात आणि आशीर्वाद देतात. तुम्ही शांती, समृद्धी किंवा आध्यात्मिक विकास शोधत असलात तरी तुमच्या जीवनात त्यांची उपस्थिती सकारात्मक बदल घडवून आणेल. तुम्ही भगवान दत्तात्रेयांचे आशीर्वाद अनुभवले आहेत का? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.